आज आपण ही पूर्ण शाळा अशी काय चालवणार की तुम्हाला आपली सगळी वर्णाक्षरं आणि सगळ्या भाषा तशा काय मोठा फरक नाहीये. आपले उच्चार थोडेसे वेगळे असतात. केम छो, तुम्ही कसे आहात असं म्हणता तुम्ही, आप कैसे हो, how are you. फक्त इथे भाषा ट्रान्सलेट करायला म्हणजे आपण भाषांतरात बोलतोय, त्यामुळे आपण सगळे म्हणजे 18 पगड जातीतले आहेत, जवळ 16-18 भाषा आपण बोलल्या जातो. आज मराठीला अभिजात दर्जा मिळाला. अभिजात दर्जा म्हणजे 2000 वर्षापेक्षा जी जास्त भाषा असते त्याला अभिजात. अशा वेळेला जेव्हा भाषेला डावललं जातं तेव्हा कुठेतरी एक विसंवाद होतो, आपले वाद होतात.
करतो मुंबईवरती, महाराष्ट्रावरती आपण सगळ्यांनी पैसे कमवलेत, व्यापार करून कमवलेत की नाही? मराठी माणूस राहतो की नाही मुंबईमध्ये, महाराष्ट्रात? तुमचं स्वागत झालं, तुम्ही आज मोठे झाले व्यापारी सगळे. तर तुमच्याकडनं आमची एकच अपेक्षा आहे की तुम्ही मराठीत नीट बोललं पाहिजे, मराठीचा आदर केला पाहिजे. बरोबर बोलतो ना मी? आमच्या हेमंत कांबळे प्रवक्ते आहेत, ते तुम्हाला काही गोष्टी समजवतील, सांगतील, तुमच्याशी बोलतील. धन्यवाद.
नमस्कार. सांगतोय संवाद એટલે मी मराठी आहे, पण संवाद એટલે कॉन्व्हर्सेशन. संवाद मीन्स कॉन्व्हर्सेशन. आपण एकामेकाशी संवाद करतोय. आणि तुमच्या दुकानात आल्यानंतर तुम्हाला मी जेवढे बसलेत तेवढं मराठी कळतंय बोललेलं. तुम्ही गुजराती असाल, मारवाडी असाल, उत्तर भारतीय असाल, कोणत्याही प्रदेशात, पण तुम्हाला सगळ्यांना मराठी कळतं. आपली अडचण काय असते? बोलणं. आपण जे ऐकतो ते बोलताना आपल्याला त्या शब्दांमध्ये कन्वर्ट करायचं. आता मला सांगा, इथे किती लोकांकडे पासपोर्ट आहेत? पासपोर्ट किती लोकांकडे आहेत? बहुतेक सगळ्यांकडे. तुम्हाला पासपोर्ट आहे आणि तुम्हाला अमेरिकेत जायची संधी आली, तुम्हाला ऑस्ट्रेलियात जायची संधी आली, तुम्हाला दुसऱ्या कुठल्या आहेत, तर तिथे गेल्यानंतर मुख्य अडचण काय असते? भाषा. मग तिथे आपण शिकतो जी तुमची बोली भाषा आहे. मग तुम्ही गुजराती असाल तर गुजराती बोलता, पण दुसरी भाषा बोलताना आपण अडखळतो. आपण इंग्रजी बोलताना अडखळतो, पण त्याची आपल्याला लाज नाही वाटत. आपण बोलतो वाकडी तिकडी कशी इंग्रजी बोलतो. मग दुसरी कोणती, मी गुजरातमध्ये जेव्हा होतो तेव्हा तिथली गुजराती तोडकी मोडकी शिकलो. जिथे आपण जातो ती आपण भाषा बोलली पाहिजे. आज तुमच्या व्यापाऱ्यांवरती केवढं मोठं संकट आहे.